नमस्कार. ShareMarket Marathi या यूट्यूब चॅनलवर आपल्या सर्वांचं हार्दिक स्वागत. आजच्या व्हिडिओमध्ये आपण निफ्टी, बँक निफ्टी आणि सेन्सेक्स या तीन इंडेक्समध्ये वीकली आणि डेली टाइम फ्रेममध्ये विश्लेषण करणार आहोत. या विश्लेषणामुळे या तीन इंडेक्स सोबतच ओव्हरऑल मार्केटमध्ये पुढील आठवड्यात कशा प्रकारे मुवमेंट होऊ शकते, कुठे सपोर्ट घेतला जाऊ शकतो, कुठे रेझिस्टन्स फेस केला जाऊ शकतो, चालू असलेला ट्रेंड असा चालू राहिला तर कोणती टार्गेट्स बघायला येऊ शकतात, रिव्हर्सल होणार असेल तर ते कोणत्या लेवलपासून होऊ शकतं, यासारख्या अनेक विषयांचं अतिशय विस्तृत असं विश्लेषण आपण आजच्या व्हिडिओमध्ये करणार आहोत. त्यामुळे आजचा हा व्हिडिओ अतिशय महत्त्वाचा आहे आणि आपण सर्वांनी तो शेवटपर्यंत अजिबात स्किप न करता पूर्ण बघावा. मात्र या विश्लेषणाला सुरुवात करण्यापूर्वी मला तुम्हाला काही महत्त्वाची माहिती सांगायची आहे आणि ह्या माहितीमध्ये सगळ्यात पहिली माहिती आहे ती म्हणजे आपल्या ShareMarket मराठीच्या ॲपबाबत. ShareMarket मराठीचं ॲप आता अँड्रॉइड आणि iOS अशा दोन्ही प्लॅटफॉर्मवर उपलब्ध आहे. तुम्ही हे डाउनलोड करून इन्स्टॉल केलंय का? जर तुम्ही हे ॲप डाउनलोड करून इन्स्टॉल केलं नसेल तर ते आजच करा. याचं कारण असं आहे की ShareMarket मराठीच्या सर्व सर्व्हिसेस आता ॲपच्या माध्यमातून उपलब्ध आहेत. यामध्ये ShareMarket मराठीचे फ्री कोर्सेस, प्रीमियम ग्रुप आणि पेड कोर्सेसचा समावेश आहे. जर तुम्हाला हे ॲप डाउनलोड करून इन्स्टॉल करायचं असेल तर त्याची लिंक या व्हिडिओच्या डिस्क्रिप्शनमध्ये तसंच कमेंट सेक्शनमध्ये जी पहिली कमेंट आहे, पिन कमेंट, त्यामध्ये उपलब्ध करून दिलेले आहेत. तुम्ही तिथे जाऊन हे ॲप डाउनलोड करून इन्स्टॉल करू शकता. हे झालं ॲपबाबत. आता आपण बघूया पेड कोर्सेस बाबत थोडक्यात माहिती. ShareMarket मराठीच्या सर्व पेड कोर्सेससाठी म्हणजेच मनी मशीन कोर्स असू दे, ऑप्शन Trading कोर्स असू दे, ह्या दोन कोर्सेसला एकत्र करून केलेला कॉम्बो कोर्स असू दे किंवा आत्मा कोर्स असू दे, सर्व कोर्ससाठी आता ॲडमिशन सुरू झालेले आहेत. तुम्हाला ह्या कोर्सविषयी अधिक माहिती पाहिजे असेल किंवा ॲडमिशन घ्यायची असेल तर तुम्ही पेड कोर्स अशा दोनच शब्दाचा एक व्हॉट्सअप मेसेज तयार करून तो ह्या नंबरवर पाठवू शकता आणि रिप्लायमध्ये तुम्हाला सर्व कोर्सेसची माहिती सांगितली जाईल. तर हे झालं काही महत्त्वाच्या माहितीविषयी. आता आपण आपल्या मूळ विषयाकडे परत येऊया आणि शुक्रवारी इंडेक्समध्ये कशा प्रकारे मुवमेंट झाली आणि पुढील आठवड्यात कशा प्रकारे मुवमेंट होऊ शकते याचं विश्लेषण करण्यासाठी डायरेक्टली जाऊया चार्टवर. आणि इथे मी निफ्टीचा डेली टाइम फ्रेम मधला चार्ट ओपन करतोय. तुम्हाला कदाचित आश्चर्य वाटलं असेल की डायरेक्ट डेली टाइम फ्रेम मधला चार्ट का ओपन केलाय, तर तुम्हाला फक्त आत्ता एवढंच करायचंय की ह्याचं क्लोजिंग कुठे आलंय आणि ही लेव्हल आपल्याला लक्षात ठेवायची आहे. आणि मी कालच्या व्हिडिओमध्ये काय सांगितलं होतं त्याची एक छोटीशी क्लिप मी आधी ऐकवतो आणि त्यानंतर आपण आजच्या विश्लेषणाला सुरुवात करूया. तर त्यासाठी मी तुम्हाला कालच्या व्हिडिओकडे घेऊन जातोय.
हा आपला कालचा व्हिडिओ मी इथे ओपन करून ठेवलेला आहे. तुम्ही इथे टायटलवरनं वाचू शकता. इंडेक्सचं ॲस्ट्रो विश्लेषण दिनांक 31/10/2025 साठीचा आहे. एपिसोड क्रमांक 898 आहे. हा व्हिडिओ तुम्ही स्वतः जाऊन सुद्धा यूट्यूबवर बघू शकता. शुक्रवारसाठीचं विश्लेषण या व्हिडिओमध्ये केलेलं होतं. आपण काय करूया, थोडासा हा फुल साईज स्क्रीन करूया आणि त्यानंतर व्हिडिओ बघायला सुरुवात करूया. मी एक छोटीशी 1 मिनिटाची क्लिप दाखवतोय आणि मग आपण आपल्या विश्लेषणाकडे परत येऊया. इथून पुढचा आवाज हा माझा या व्हिडिओतला असणार आहे, हे लक्षात घ्या. व्हिडिओ पॉज केल्यानंतर मग आपण पुढच्या विश्लेषणाला सुरुवात करतोय. आता मी व्हिडिओ चालू करतो. आणि तुम्ही जर थोडंसं मोठ्या टाइम फ्रेममध्ये, डेली टाइम फ्रेममध्ये बघितलं तर डेली टाइम फ्रेममध्ये मी तुम्हाला थोडंसं दाखवायचा प्रयत्न करतोय. डेली टाइम फ्रेममध्ये आपण काय करू, या सर्व लेवल काढून टाकू. डेली टाइम फ्रेममध्ये सुद्धा आता मोठा एम पॅटर्न बनण्याची तयारी सुरू होताना आपल्याला दिसतेय. ह्या पद्धतीनं हा एम पॅटर्न बनण्याची शक्यता तयार झाली आहे. अर्थात त्याच्यासाठी इथपर्यंत खाली येऊ शकतं, म्हणून मी सांगताना सांगतोय की 25,700 पर्यंत तरी येईल असं आपल्याला वाटतंय, कारण 25,700च्या आसपासच हा इथे. ओके, तर आपण
अगर आप भगवान विष्णु को प्रसन्न कर।
एक मिनिट हा व्हिडिओ बंद करू. येस, आता तुम्ही बघू शकता की इथपर्यंत गुरुवारी क्लोजिंग झालेलं होतं आणि मी सांगितलं होतं की आता खाली येण्याची शक्यता आहे. इथपर्यंत येण्याची शक्यता आहे, 25,700च्या जवळ येण्याची शक्यता आहे, कारण 25,700च्या आसपासच हा लो बनलेला आहे. त्याच्या आधी सुद्धा बऱ्याच गोष्टी 15 मिनिटाच्या टाइम फ्रेमवर सांगितल्या होत्या, पण तो जर पूर्ण व्हिडिओ मी दाखवत राहिलो तर काय होईल, हा व्हिडिओ खूप मोठा होईल आणि एनिवे तो व्हिडिओ तुम्हाला आपल्या यूट्यूब चॅनलवर उपलब्ध आहे, तिथे जाऊन तुम्ही पुन्हा एकदा सगळा व्हिडिओ चेक करू शकता. तर जसं मी सांगितलं होतं त्या पद्धतीनं आता आपल्याला इथे ह्या लेवलपर्यंत 25,700च्या आसपास ही किंमत आलेली बघायला मिळते. आता तुम्ही इथे बघू शकता की हा अशा प्रकारचा एम पॅटर्न इथे बनलेला आहे. तर आता जर हा ब्रेक झाला तर मग आणखीन खाली आपल्याला मोठी मुवमेंट बघायला मिळू शकते वगैरे वगैरे. सर्व विश्लेषण आता आपल्याला करायचंच आहे. मात्र नेहमीप्रमाणे आपण सुरुवात करूया 15 मिनिटाच्या टाइम फ्रेममध्ये. 15 मिनिटाच्या टाइम फ्रेममध्ये मी तुम्हाला ज्या लेवल दिल्या होत्या त्या काढतो आणि तुम्हाला दाखवतो की आपण कशा पद्धतीनं विश्लेषण केलेलं होतं. ओके, तर 31 तारखेला आपण इथे चेक करू शकतो की काय झालं. आपल्याला इथे ओपनिंग नंतर लगेचच एक बाउन्स बघायला मिळाला. खरं म्हणजे तो खालच्या बाजूला बाउन्स जो दिसणार होता तो पहिल्यांदा इथेच दिसला आणि त्यानंतर आपल्याला सर्व टार्गेट्स इथे आलेली दिसत आहेत. मी तुम्हाला म्हटलं होतं की ह्या आसपास 25,800च्या आसपास एकदा आपल्याला डब्ल्यू पॅटर्न बनू शकतो. इथे बनण्याचा प्रयत्न सुद्धा झाला, मात्र मी थोडंसं आणखीन झूम करतो म्हणजे तुम्हाला हे सर्व व्यवस्थित दिसू शकेल. येस, आता जर तुम्ही इथे बघितलं तर तुम्हाला क्लिअर कट दिसू शकते की इथे आपल्याला आल्यानंतर असा डब्ल्यू पॅटर्न बनण्याची तयारी झाली होती, मात्र हा डब्ल्यू पॅटर्न व्यवस्थित बनू शकला नाही आणि त्याच्या आधीच आपल्याला एम पॅटर्न बनला. मी जसं सांगितलं होतं इथे तुम्हाला एक हेड अँड शोल्डर पॅटर्न बनताना दिसू शकतो, तर तो हेड अँड शोल्डर पॅटर्न आपल्याला इथे बनलेला दिसतोय सुद्धा, बरोबर. पण हा असा थोडासा तिरका असल्यामुळे तुमच्या कदाचित तो लक्षात येणार नाही, पण कालचा व्हिडिओ जर बघितला तर त्यामध्ये मी तुम्हाला ह्याची कल्पना दिलेली होती आणि त्या पद्धतीनं झालं. आणि हे पण सांगितलेलं होतं की ही जी तीन टार्गेट तुम्हाला दिसत आहेत ही आपल्याला शॉर्ट टर्मची आहेत. ओके, ही टार्गेट शॉर्ट टर्मची आहेत, मिड टर्मची टार्गेट्स आपल्याला खाली आहेत, 25,700 पर्यंत जाऊ शकतं आणि त्या पद्धतीनं किंमत खाली आलेली आपल्याला बघायला मिळते. तर हे झालं शुक्रवारी काय झालं. आता आपल्याला काय करायचं आहे, ह्या सर्व गोष्टीचं आपल्याला डेली आणि वीकली टाइम फ्रेममध्ये विश्लेषण करायचं आहे. सुरुवात करूया आपण डेली टाइम फ्रेम पासून. डेली टाइम फ्रेमचं मी तुम्हाला आता दाखवलंच होतं. डेली टाइम फ्रेममध्ये आपल्याला हवा त्या पद्धतीचा एम पॅटर्न आता इथे बनायला सुरुवात झाली आहे. काय झालं होतं बघा, इथून तेजी झाली, इथपर्यंत वर गेली किंमत, इथून खाली आलंय, परत वर जात असताना आपल्याला हा हाय ब्रेक झाला नाही, थोडंसं आपल्याला अंतर आहे आणि तिथून आपल्याला आता सेलिंग येते, बरोबर. तुम्हाला बघायचं असेल तर तुम्ही इथे चेक करू शकता, हा जो हाय आहे हा हाय आहे 26,104.20 चा आणि हा हाय जो बनलाय हा आहे 26,097.85, बरोबर. म्हणजे साधारणपणे इकडून 2 पॉईंट, तिकडून 4 पॉईंट, 6 पॉईंटचा फरक आपल्याला या दोघांमध्ये राहिलाय. आणि जसं आपल्याला हवं असतं, आपल्याला काय पाहिजे असतं एम पॅटर्न बनताना की दुसरा जो हाय आहे हा लो पाहिजे, पहिला जो हाय आहे तो हायर हाय पाहिजे, हा लोअर हाय पाहिजे. अगदी मग 1-2 पॉईंट न का होईना, इथे 6 पॉईंट नाही, पण हा हाय जो आहे हा लोअर आहे आणि हा हाय थोडासा हायर आहे. तर ही गोष्ट आपल्याला लक्षात ठेवायची आहे. आता हा परफेक्ट एम पॅटर्न तयार झालाय. आता काय व्हायला अपेक्षित आहे, जर समजा हा लो तुटला, बरोबर, आणि ह्याच्या खाली आपल्याला क्लोजिंग बघायला मिळालं. क्लोजिंग सध्या जे आलंय निफ्टीचं ते 722 ला आलंय, बरोबर. आणि हा लो कुठे आहे, लो आपल्याला दिसतोय 718 ला, म्हणजे अजूनही ह्याच्या खाली क्लोजिंग आलेलं नाहीये एवढं आपल्याला कळतंय. किंमत खाली गेली होती पण क्लोज वर झालेली आहे. जर आपल्याला सोमवारी ह्याच्या खाली क्लोजिंग आलं आणि तो लो जर ब्रेक झाला, म्हणजे थोडक्यात आता हा एम पॅटर्न ब्रेक झाला, तर आपल्याला आणखीन सेलिंग येताना बघायला मिळू शकतं. आता जनरली काय होतं, डेली टाइम फ्रेम आहे, थोडंसं मोठ्या टाइम फ्रेमवर आपल्याला याचा विचार करावा लागतोय. तर डेली टाइम फ्रेममध्ये आपण हे म्हणू शकतो की कुठलाही एम पॅटर्न जर प्रॉपर ठिकाणी बनला असेल तर आपल्याला 1:1 टार्गेटचा विचार करता येऊ शकतो. म्हणजे साधारणपणे इथपासून इथपर्यंत, म्हणजे आपण बघू शकतो की 25,700 पासून 26,100 पर्यंत, अर्थात हे अंदाजे आहे, 400 पॉईंट दिसत आहेत. म्हणजे आपल्याला असं वाटतंय की येणाऱ्या काळात आणखीन 400 पॉईंटची याच्यामध्ये आपल्याला मंदी होऊ शकते जर सोमवारी हा लो ब्रेक झाला आणि हा एम पॅटर्न एक्झिक्यूट झाला तर हे सर्व सांगतोय. ओके, थोडंसं खाली आलं आणि मग वर जायला लागलं तर मात्र थोडं आपल्याला थांबावं लागेल. त्यामुळे सोमवारी सकाळी थोडा वेळ वाट बघितल्यानंतर आपल्याला कदाचित लक्षात येईल की काय होऊ शकतं आणि मग त्या दृष्टीनं आपल्याला पुढचा विचार आणि विश्लेषण करायला लागणार आहे. तर डेली टाइम फ्रेमवर आता एम पॅटर्न तयार होताना तुम्हाला दिसतोय, ज्याचा आपल्याला पुढे भविष्यात खूप चांगला उपयोग होऊ शकतो. तर हे झालं निफ्टीसाठीचं डेली टाइम फ्रेमचं विश्लेषण. आता वीकली टाइम फ्रेममध्ये जाऊया. वीकली टाइम फ्रेममध्ये आपल्याला ह्या ज्या दोन कॅन्डल दिसत आहेत ना दोन आठवड्याच्या, ह्या आपल्याला खूप काही सांगतायत. ओके, ह्या ज्या कॅन्डल आहेत ह्या आपल्याला खूप काही सांगतायत आणि ह्या कॅन्डल कुठे तयार झाल्या आहेत तुम्ही जर बघितलं तर तुमच्या लक्षात येईल. पूर्वीचं आता थोडंसं ह्या लाईन्सवर हे करा, थोडं दुर्लक्ष करा, ह्या लाईनला लक्षात घ्या. तर मी तुम्हाला काय करतो, ही येथे खूण काढतो अशी, म्हणजे तुमच्या लक्षात राहील. ओके, आणि मग आता काय करूया आपण, हे सर्व लाईन काढून टाकूया. आता ही जी लाईन काढली आहे ह्या लाईनला रेझिस्टन्स लाईन आहे, कारण इथे आपण बघू शकतो की ह्या आसपास पूर्वी हाय बनलेला होता, तो हाय आता ब्रेक झालाय. पण ह्या दोन्ही ठिकाणी काय झालंय, एकदम टॉपला ही आपल्याला जी दिसते ही डोजी कॅन्डल दिसते, ग्रेवस्टोन डोजी दिसते आणि ही शूटिंग स्टार कॅन्डल दिसते, बरोबर. तर ही सुद्धा ग्रेवस्टोन डोजी होऊ शकते. तर आपल्याला थोडक्यात आपण ह्याला शूटिंग स्टार म्हणतोय. तर अशा प्रकारच्या ह्या ज्या दोन कॅन्डल दिसत आहेत ह्या आपल्याला निगेटिव्ह कॅन्डल आहेत आणि ह्या दोघांचा लो तुमच्या लक्षात आलंच असेल, वीकली टाइम फ्रेमवर सुद्धा एकदम सेम आहे. आता जर समजा काही कारणाने हा लो ब्रेक झाला तर काय होऊ शकतं, आपल्याला मंदी थोडीशी किंवा प्रॉफिट बुकिंग स्टार्ट होऊ शकतं. मंदी एकदम म्हणणं चुकीचं होईल, पण प्रॉफिट बुकिंगला इथे थोडीशी सुरुवात होऊ शकते असं दिसतंय. अर्थात हे कधी होणार नाही, तर जर समजा उद्या गॅप अप ओपन झालं सोमवारी आणि जर वर जायला लागलं तर मग आपल्याला थोडी आणखीन वाट बघायला लागू शकते. तर कारण ह्याच्या खाली अजून क्लोजिंग दिलेलंच नाहीये, तर त्यामुळे जोपर्यंत ह्याच्या खाली क्लोजिंग येत नाही तोपर्यंत आपल्याला थोडंसं एक 20-25% शक्यता राहणार आहे की कदाचित गॅप अप ओपन होऊन वर जाईल. पण 60-70% शक्यता आपल्याला अशीच आहे की इथून खाली आपल्याला ब्रेक म्हणजे ही लेवल ब्रेक होईल आणि खाली आपल्याला आणखीन खालची टार्गेट्स बघायला मिळतील. तर हे झालं निफ्टीचं वीकली आणि डेली टाइम फ्रेम मधलं विश्लेषण. आता जाऊया आपण बँक निफ्टीकडे. बँक निफ्टीमध्ये आता मी डायरेक्ट काय केलंय, 15 मिनिटाचाच टाइम फ्रेमचा चार्ट ओपन केलाय.
बँक निफ्टीसाठी ही तीन टार्गेट सांगितले आहेत. आपल्याला इथे बऱ्यापैकी टार्गेट आले होतं, तिसरं आलं नव्हतं. काय झालं, तिसऱ्या टार्गेटच्या आसपास ओपन झालं, तिन्ही टार्गेट अचीव्ह झाले आहेत म्हटल्यावर एक बाउन्सचा प्रयत्न झाला पण तो फेल गेला. आणखीन एकदा सेलिंग झालं, परत एकदा बाउन्स झाला, परत सेलिंग, परत बाउन्स आणि परत सेलिंग. अशा पद्धतीनं आपल्याला इथे खाली जाण्याची शक्यता दिसते. आता तुम्ही जर कालचा व्हिडिओ म्हणजे शुक्रवारसाठीचा व्हिडिओ बघितला असेल तर तुमच्या लक्षात आलं असेल, मी जसं निफ्टीमध्ये सांगितलं 25,700 पर्यंत जाऊ शकतं, बँक निफ्टीसाठी सुद्धा मी कुठपर्यंत जाऊ शकतं हे सांगितलेलं होतं. त्यासाठी तो व्हिडिओ एकदा अवश्य बघा आणि त्या प्रकारचं चित्र आता इथे तयार होताना आपल्याला दिसायला लागलेलं आहे. तर हे झालं शुक्रवारी बँक निफ्टीमध्ये काय झालं. आता आपण काय करूया, आता आपण थोडंसं हे हाईड करून डेली आणि वीकली टाइम फ्रेममध्ये बँक निफ्टीचं विश्लेषण करायला सुरुवात करूया. तर त्याच्यासाठी मी इथे पहिल्यांदा डेली टाइम फ्रेममध्ये ओपन केलंय. डेली टाइम फ्रेममध्ये इथे ओपन केल्यानंतर तुम्हाला चित्र काय दिसतंय बघा, ही आपल्याला एक तेजी झाली, त्यानंतर इथपर्यंत सेलिंग आलं, परत एक बाउन्स आला आणि आता 2 आठवडे आपल्याला सातत्यानं सेलिंग येताना दिसतंय. अर्थात एक गोष्ट लक्षात ठेवायची की इथे अजून आपण ह्या लेवलपर्यंत पोहोचलो नाहीये. निफ्टीमध्ये आपण ह्या सेंटर पॉइंटला एम पॅटर्नच्या ब्रेकआउट लेवलला आपण पोहोचलो होतो, मात्र बँक निफ्टीमध्ये अजून पोहोचलो नाहीये. आता ह्याच्यामध्ये काय होईल, जर खरोखरच सोमवारी आणि पुढच्या आठवड्यात जर सेलिंग कंटिन्यू होणार असेल तर बँक निफ्टीमध्ये आपल्याला एवढा ॲडव्हान्टेज मिळू शकतो, आपल्याला आधीच एवढ्या गोष्टी कळू शकतात आणि आधीच आपल्याला त्याचं विश्लेषण करता येतंय. अर्ली ॲडव्हान्टेज ज्याला म्हणतात तो आपल्याला इथे मिळू शकतो जर गॅप डाऊन खूप जास्त ओपन झालं नाही तर, आणि निफ्टीनं ही लेवल मोडून एम पॅटर्नचा ब्रेकआउट दिला तर आपल्याला थोडंसं अर्ली ॲडव्हान्टेज बँक निफ्टीमध्ये मिळू शकतं. आणि बँक निफ्टीमध्ये तुम्हाला क्लिअर कट दिसतंय बघा, पहिला हाय हायर आहे, दुसरा हाय लोअर आहे. इथे काय मला तुम्हाला 5-6 पॉईंट दाखवण्याची गरज नाही, इथे खूप चांगला फरक आहे आणि तुम्ही ते बघू शकताय. त्यामुळे येणाऱ्या काळात इथे सुद्धा काय होऊ शकतं, ह्या लो पर्यंत एकदा येऊ शकतं आणि तो ब्रेक झाला तर आणखीन सेलिंग येण्याची शक्यता आता बँक निफ्टीमध्ये तयार झाली आहे, हे आपल्याला डेली टाइम फ्रेमवरून दिसतंय. आता आपण काय करूया, वीकली टाइम फ्रेममध्ये जाऊया. वीकली टाइम फ्रेममध्ये सुद्धा आपण जसं निफ्टीमध्ये बघितलं होतं इथे सुद्धा मी तुम्हाला दाखवतो, ही लेवल काढून दाखवतो. मग थोडंसं आपण काय करूया, ही लेवल जी आहे ना, ही लेवल जर तुम्ही अगदी बारकाईनं बघितली तर या पद्धतीची लेवल आहे, बरोबर. अगदी इथपासून जर आपण काढून घेतली याच्यावरून, ओके, तर येस, आणि आपण आता काय करूया, ही लेवल काढून टाकूया. तुमच्या लक्षात येईल ही जी लेवल आहे ही लेवल रेझिस्टन्सची लेवल होती, त्याच्या वर गेलंय, पण हे दोन्ही ज्या कॅन्डल बनल्या आहेत ह्या निगेटिव्ह कॅन्डल बनल्या आहेत. येणाऱ्या काळात जर ह्या लेवलच्या खाली पुन्हा एकदा यायला लागलं तर आपल्याला एकदा सेलिंग बघायला मिळण्याची शक्यता नाकारता येत नाही. तर अशा प्रकारचं चित्र आता आपल्याला निफ्टी बरोबरच बँक निफ्टीमध्ये सुद्धा झालेलं दिसतंय. तर हे झालं बँक निफ्टीचं विश्लेषण. आता आपण जाऊया सेन्सेक्सकडे. सेन्सेक्समध्ये सुद्धा तुम्ही इथे बघू शकता निफ्टी प्रमाणेच आपल्याला काय झालं की ओपनिंग नंतर एक छोटासा बाउन्स बघायला मिळाला. मी जसं सांगितलं होतं हा बाउन्स जास्त टिकणारा नव्हता, सेलिंग कंटिन्यू झालं आणि तुम्ही बघू शकता की अशा प्रकारे आपल्याला सेलिंग होताना दिसतंय. हे सेलिंग आपण कंटिन्युअस खालच्या दिशेनं जाताना दिसत होतं. तर हे झालं शुक्रवारी सेन्सेक्समध्ये काय झालं. आता आपण थोडंसं काय करूया, आता आपण थोडंसं डेली टाइम फ्रेम मध्ये सेन्सेक्सचा अभ्यास करायला सुरुवात करूया. तर सेन्सेक्सचा अभ्यास करताना आपल्याला काय लक्षात येतंय बघा, सेन्सेक्समध्ये सुद्धा एम पॅटर्न बनलेला आहे. ओके, सेन्सेक्समध्ये एम पॅटर्न इथे बनलेला आहे. ओके, ह्या पद्धतीनं एम पॅटर्न बनलाय. पहिला हाय हायर आहे, दुसरा हाय लोअर आहे आणि आपण ही लेवल जर बघितली तर ती ब्रेक केल्यासारखी दिसते. खरोखरच ब्रेक केली आहे का, तर ते बघण्यासाठी आपण काय करूया, ही लेवल इथे मार्क करूया. ही लेवल जर मार्क केली तर आपल्याला दिसतंय हा जो लो होता, हा लो होता 83,957 रुपये 15 पैशाचा आणि आपल्याला 83,957 रुपये 15 पैशाचा आणि 83,938.71 म्हणजे आपल्याला काय झालंय, हे ह्या लेवलच्या खालच्या बाजूला क्लोजिंग आलेलं आहे ऑलरेडी. म्हणजे आपण असं म्हणू शकतो की सेन्सेक्सनं पहिलं अर्ली आपल्याला काय दिलेलं आहे, सिग्नल दिलेला आहे की एम पॅटर्नचा आपल्याला ब्रेकआउट आलाय. आता काय होणं आवश्यक आहे, ब्रेकआउट ज्या कॅन्डलने येतो नेक्स्ट कॅन्डलनं त्याचा लो ब्रेक करणं आवश्यक आहे. म्हणजे सगळ्यात आधी आपल्याला सिग्नल कशात मिळेल, सगळ्यात आधी सिग्नल आपल्याला सेन्सेक्समध्ये मिळेल, त्यानंतर सिग्नल मिळेल निफ्टीमध्ये आणि सगळ्यात शेवटी मिळेल बँक निफ्टीमध्ये, कारण बँक निफ्टी अजून थोडं एम पॅटर्नच्या वर आहे. ह्या दोन ठिकाणी आपल्याला एम पॅटर्न अगदी म्हणजे निफ्टीमध्ये जवळजवळ बनलेला आहे आणि सेन्सेक्समध्ये एम पॅटर्न बनवून त्याचा ब्रेकआउट देखील आलेला आहे. मात्र हे ब्रेकआउट सक्सेसफुल होतंय का हे बघण्यासाठी सोमवारची वाट बघणं आपल्याला आवश्यक आहे. तर माझ्या मते आता तुम्हाला डेली टाइम फ्रेममध्ये सेन्सेक्सचा चार्ट काय म्हणतोय हे लक्षात आलं असेल. आपण आता जाऊया वीकली टाइम फ्रेममध्ये. वीकली टाइम फ्रेममध्ये सुद्धा जर तुम्ही काळजीपूर्वक बघितलं तर तुमच्या लक्षात येईल की ह्या लेवलच्या आसपासच आपल्याला हे झालंय आणि त्या लेवलच्या खाली यायला सुरुवात झालेली आहे. त्यामुळे आता आपण काय करूया, आपण हा विचार करूया की आता समजा ह्या दोन आठवड्याचं मिळून जो काही लो आहे तो पुढच्या आठवड्यात जर ब्रेक झाला आणि ह्याच्या खाली टिकत असेल तर ह्या दोन्हीही निगेटिव्ह कॅन्डल तयार झाल्यात. ही शेवटची आहे, ही शूटिंग स्टार आहे, ही बघितली तर डोजी कॅन्डल आहे आणि दोन्ही निगेटिव्ह आहेत. अशा वेळेला जर ह्याच्या खाली टिकत असेल तर एक सेलिंग येण्याची शक्यता आपण नाकारू शकत नाही आणि त्या दृष्टीनं आपल्याला विचार केला पाहिजे. तर हे झालं तिन्ही इंडेक्सचं वीकली आणि डेली टाइम फ्रेममध्ये केलेलं विश्लेषण. हे विश्लेषण तुम्हाला कसं वाटलं? जर तुम्हाला हे विश्लेषण आवडलं असेल तर नक्कीच तुम्ही या व्हिडिओला एक लाईक करू शकता. कसं वाटलं हे कमेंट सेक्शनमध्ये टाईप करून सांगायला अजिबात विसरू नका. लक्षात ठेवा, तुमची एक लाईक आणि एक चांगली कमेंट हीच माझ्यासाठी प्रेरणा असते, ज्याच्या सहाय्यानं रोजच्या रोज हे विश्लेषणाचे व्हिडिओ मी बनवत असतो. त्यामुळे व्हिडिओ बघायला सुरुवात केल्या केल्या व्हिडिओला लगेचच लाईक करत जा. व्हिडिओ बघून झाल्यानंतर तो कसा वाटला, काही प्रश्न असतील, शंका असतील किंवा तुम्हाला मला काही सांगायचं असेल तर ते कमेंट सेक्शनमध्ये तुम्ही कमेंट करून टाईप करून सांगू शकता. तसंच आजचा हा व्हिडिओ तुम्ही अजूनपर्यंत बघताय आणि अजूनही जर तुम्ही ShareMarket Marathi आपल्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर कृपया सबस्क्राईब करा आणि शेजारी असणाऱ्या बेल आयकॉनला क्लिक करून ऑल असं नोटिफिकेशन निवडा, म्हणजे इथून पुढे रोजच्या रोज येणारे हे विश्लेषणाचे व्हिडिओ मी अपलोड केल्या केल्या तुम्हाला विनाविलंब बघता येतील. आता आपण या व्हिडिओच्या अगदी शेवटी आलोय, मात्र जाता जाता मला तुम्हाला काही गोष्टी दाखवायच्या आहेत. तर त्यामध्ये आपल्याला ShareMarket Marathi या प्लॅटफॉर्मची ओळख करून द्यायची आहे. तुम्हाला ShareMarket Marathi या परिवाराचे सदस्य व्हायचं असेल तर आपले व्हॉट्सअप किंवा टेलिग्रामचे ग्रुप जॉईन करणं आवश्यक आहे. तसंच आपलं ॲप जे आहे हे डाउनलोड करून इन्स्टॉल करणं आवश्यक आहे. ह्या दोन्हीचे जी लिंक आहे ती ह्या व्हिडिओच्या डिस्क्रिप्शनमध्ये दिलेली आहे, ग्रुपची पण आणि ॲपची पण. तुम्ही डिस्क्रिप्शनमध्ये गेलात की खूप सारी माहिती तिथे तुम्हाला उपलब्ध होऊ शकते. एकदा ह्या दोन गोष्टी केल्यात की तुम्ही ShareMarket Marathi परिवाराचे सदस्य झालात. आता ह्या प्लॅटफॉर्मवर शेअर मार्केटचं शिक्षण तीन लेवलमध्ये दिलं जातं. पहिली लेवल आहे फ्री कोर्सची, दुसरी लेवल आहे प्रीमियम ग्रुपची, तिसरी लेवल आहे पेड कोर्सेसची. तुम्हाला ह्यापैकी कोणत्याही लेवलची अधिक माहिती पाहिजे असेल तर फ्री कोर्सची पाहिजे तर FreeCourse असा दोनच शब्दाचा व्हॉट्सअप मेसेज तयार करा आणि तो ह्या नंबरला पाठवा. रिप्लायमध्ये तुम्हाला ह्या तीन फ्री कोर्सेस सकट सर्व आपल्याला फ्री कोर्सेस बद्दल माहिती सांगितली जाईल. प्रीमियम ग्रुप विषयी माहिती पाहिजे, प्रीमियम ग्रुप अशा दोन शब्दाचा व्हॉट्सअप मेसेज या नंबरला पाठवा. किंवा आपल्याला सर्व पेड कोर्सेसची माहिती पाहिजे तर पेड कोर्स असा व्हॉट्सअप मेसेज या नंबरला पाठवा. रिप्लायमध्ये तुम्हाला सर्व कोर्सेसची सर्व माहिती सांगितली जाईल. तर ह्या पद्धतीनं आपल्याला लक्षात ठेवायचं आहे, जसे आपले हे तिन्ही फ्री कोर्सेस जे आहेत हे आपल्या ॲपमध्ये उपलब्ध आहेत, त्याच पद्धतीनं प्रीमियम ग्रुप सुद्धा आता ॲपमध्येच उपलब्ध आहे. आपले सर्व पेड कोर्सेस आता ॲपमध्येच उपलब्ध आहेत. ही गोष्ट आपल्याला इथे लक्षात ठेवायची आहे. तर हे झालं आपल्याला आजच्या या व्हिडिओविषयी. आता आपण आजच्या व्हिडिओमध्ये आपल्या सर्वांची रजा घेतोय. धन्यवाद.